दोन पत्नी होत्या, गार्गी नाही कात्यायनी आणि अ मैत्रेयी. तर त्यांच्यामध्ये आपल्या सगळ्या संपत्तीचे दोन भाग त्यांनी दुसऱ्या दिवशी केले, एक मैत्रेयीला एक गार्गीला. ही संपत्ती आता तुमची झाली, मग तुम्ही काय, मी आता संन्यास घेऊन चाललो म्हणाले. राजांनी मला विचारले की संन्यास काय असतो, संन्यास काय असतो ते मी दाखवणार. त्याच्यात मैत्रेयींनी त्यांना असं विचारलं की ही संपत्ती घेऊन मी काय करू, मला या संपत्तीतून नक्की किती सुख मिळेल? तर ते म्हणाले संपत्तीतून भोग विकत घेता येतात आणि भोगातून जेवढं सुख मिळतं मिळू शकतं तेवढं याच्यातून तुला मिळेल. आत्तापर्यंत भोगातून ज्या सुखाचा मला अनुभव आलेला आहे तो मी घेतलेला आहे, पण तुम्ही जे सुख मिळवण्यासाठी जाताय किंवा ज्या सुखामध्ये तुम्ही रमाल हा त्याग केल्यामुळं ते सुख मिळेल का? ते म्हणाले ती शक्ती संपत्तीत नाही. मग तिने आपला उरलेला वाटा कात्यायनीला देऊन टाकला. तुम्ही जे सुख मिळवता ते सुख मला हवं आहे म्हणाली, मी तुमच्याबरोबर येते, मला शिकवा. आणि दुसऱ्या दिवशी जनक राजाच्या दरबारात याज्ञवल्क्य भगवी छाटी घालून आणि हातात दंड घेऊन गेले तेव्हा सगळे हसायला लागले, कारण याज्ञवल्क्यांचा जो आश्रम होता तो सगळ्यात संपन्न होता. म्हणजे तिथं ज्या शर्ती लागायच्या किंवा तत्वचर्चा व्हायची त्याच्यातून याची याचं नीट समाधान करणाऱ्याला इतक्या गायी मिळतील, इतकं धन मिळेल. तर याज्ञवल्क्यांचा आश्रम फार संपन्न होता. म्हणजे स्वामीजी असं म्हणायचे की एका वेळेला किती हजार, अ एक हजार, बर एक हजार लोक एका वेळेला जेवतील एवढी सगळ एवढी सगळी साधन संपत्ती त्यांच्याकडं होती.
आणि किनखाबाचे कपडे अंगावर असत. राजाचे गुरु होते. राजा म्हणाला की आज हे काय तुम्ही करून आलात? तर ते तो दंडा वर करून म्हणाले की राजा, याला संन्यास म्हणतात. संन्यासी बोलून सांगण्याची गोष्ट नाहीये. मग आता काय? आता काही नाही, आता वनात जायचं, संन्यास काय आहे ते जगून दाखवायचं. म्हणून संसारामध्ये असताना कोणत्याही क्षणी कोणतीही गोष्ट सोडण्याची तयारी ज्याची आहे त्यांनी परमार्थाच्या गोष्टी बोलाव्यात. Tukaram maharaj एका अभंगात म्हणतात की बोल बोलता वाटे सोपे, करणी करता टीर कापे, नव्हे वैराग्य सोपारे, मज वाटता न ये खरे, विष खाये ग्रासो ग्रासी, धन्य तोची एक सोसी. आणि पुढचा अभंग मला पाठ नाहीये. स्वामीजी म्हणायचे तुका म्हणे डॅश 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 म्हणजे काय कोण जाणे. तो तो वाचला पाहिजे अभंग
तुका म्हणे करुनी दावी त्याचे पाय माझे.
करून. मग करणी करता टीर कापीला डॅश डॅश म्हणायचे की काय कोण जाणे, पण कधी कधी उच्चारायचे. तर आपल्याला जर रात्री झोपेतून कधी उठवलं, तुला काय पाहिजे, तर मला ऐहिकातलं काही नको, मला परमार्थ पाहिजे असं उत्तर जर आलं गाढ झोपेतून जागं केल्यानंतर, तर हा वाचायचा अभंग आहे. लाईट गेले आणि आले याच्या आनंदात वाचायचा नाही आहे. माझ्या मनाची बैसली आवडी, अवसान घडी एकी नेघे. आणि तुकाराम महाराजांनी सगळ्या प्रकारचं विपरीत जीवन ते जगले आणि ते जगून त्यांनी परमार्थही सांगितला. ज्ञानेश्वर महाराज सगळ्या प्रकारचं विपरीत जीवन जगले. गावाचा बहिष्कार, अटच अशी होती की ही पापाचरणातून, ऐका, पापाचरणातून निर्माण झालेली जी संतती आहे यांची लग्न होता कामा नयेत, यांची यांनी लग्न करायची नाहीत. शिक्षेचं एक स्वरूप या मुलांना बसलेलं, आणि दुसरं स्वरूप यांच्या मातापित्यांनी देहांत प्रायश्चित्त घ्यायचं. त्या चौघांनीही विवाह केले नाहीत.
एवढंच नव्हे तर मांडे भाजण्यासाठी म्हणून खापरी मिळाली नाही. म्हणून परमार्थ ज्यांनी सांगितला त्यांनी विपरीत जीवनाचा अनुभव घेतलेला आहे आणि कधीही विपरीत जीवन आलं वाट्याला तर भोगायची तयारी आहे, निदान मनाची तयारी. मन जर तेवढं धैर्यवान असेल आणि मनाला धैर्यवान करणं हे ज्याचं त्यांनीच करायचं आहे, तो परमार्थ करू शकतो, तो सगळ्या ओढी तोडू शकतो, तो देहबुद्धीपासून अलिप्त होऊ शकतो. तो मी आणि माझं म्हणजे माझी पत्नी, माझा पती, माझी मुलं, माझं घर, माझी गाडी, माझं. पाहतो आपण की रस्त्यात एक साधा धक्का लागला तर तो थांबतो माणूस, किती माझ्या गाडीचं नुकसान झालंय पाहतो. तर ती माझी गाडी, या सगळ्या माझला मर्यादा आहेत, हे हे पक्क ठसून परमार्थ ही करण्याची गोष्ट आहे. बाकी तुमचं जीवन तुमच्याकडून कोणी काढून घेत नाहीये आणि तुम्हाला वैराग्यासारखं जीवन जगावं, बैराग्यासारखं असं कोणी सांगत नाहीये. पण तुमच्या मनाची धारणा कडक असायला पाहिजे. परवा सोमनाथजी खेड खेडकर इथं आले, ते त्यांचा गुडघा दुखतो, ते म्हटले बस थोडासा त्रास देतोय, बाकी काही नाही. लंगडत लंगडत चालत होते. राष्ट्राच्या कार्यासाठी, राष्ट्रकार्यासाठी म्हणून सगळं जीवन समर्पित केलेलं आहे. स्वार्थ काहीच नाही. पुष्कळ प्रवास, जागोजागी बैठका, कशा करता, स्वार्थ काहीच नाही. शिवाय ध्यानाची आवड, परमार्थ करतात. आपल्या वाट्याला आलेले जीवन प्रत्येकाने जगावं. तुकाराम महाराजांसारखं जीवन आपल्या वाट्याला येईल असं नाही, पण आलं तर तयारी असावी असं मी म्हणतो. एका लाईट जाण्या आणि येण्यावरून, बाकी काही नाही.
माझिया मनाची बैसली आवडी अवसान घडी एकी नेघे. मला कसे लोक हवेत ते मी तुम्हाला सांगतो. एका अतिशय अवघड ऑपरेशन करता म्हणून शंभर सैनिकांची एक फलटण तयार केलेली होती आणि त्यांनी असं सांगितलेलं होतं की परत येताना तुमच्यातले निम्मे येतील का त्याच्यापेक्षाही कमी येतील का दोन पाच जण येतील सांगता येत नाही, इतकं हे अवघड ऑपरेशन आहे. या ऑपरेशन करता जीवाची बाजीच लढवावी लागेल. असं असल्यामुळं या शंभर लोकांमधले जे सैनिकांमधले जे तयार आहेत तर त्यांनी एक पाऊल पुढं यावं, म्हणजे मी त्यांना या ऑपरेशनमध्ये घेईन. तेवढ्यात एक मेसेंजर आला. मागं वळून मेसेंजरशी तो सार्जंट बोलला आणि त्यांनी पाहिलं परत तर सगळे आपल्या जाग्यावर उभे. त्यांनी त्यांची निर्भर्त्सना करायला सुरुवात केली. पण मग नंतर त्याला सांगण्यात आलं की प्रत्येकाने एक पाऊल पुढं टाकलेलं आहे. आयुष्यात जर काही करून दाखवायचं असेल तर तर काहीतरी जीवनात धाडस पाहिजे, नाहीतर प्रत्येक गोष्टीला भीतोय आणि घाबरतोय, हा जीवनात काही करू नाही शकणार. त्याला मोठा आनंद झाला की शंभरच्या शंभर लोक एक पाऊल पुढं आलेले आहेत आणि परमार्थ करण्यासाठी एवढं काही करायची गरज नाही आहे. हा आपल्या आत असणारा झगडा आहे. रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग अंतर्बाह्य जग आणि मन. आपलं मन वारेमाप विषयांकडं धावतं, तिथून मागं घ्यायचंय. त्याच्यासाठी हा झगडा बाहेरच्या जीवनाशी नाहीये, तर आपला संयम, आपलं वैराग्य, जे संयम आणि काही बाबतीत निरोधच, आणि गुरुवाक्य लक्षात ठेवणं आणि त्याप्रमाणे वाटचाल करणं, आपल्याला जे जीवन मिळालेलं आहे त्या जीवनाचा आदर करत, मगाशी मी वर्णन केलं तसं जीवन प्रत्येकाच्या वाट्याला येणार नाही आणि तशी अपेक्षाही नाही, पण जे जीवन असेल त्या जीवनाचा आदर करणं ते ईश्वराने आपल्याला दिलेलं आहे. जी परिस्थिती आहे ती ईश्वराने दिलेली आहे. आपल्या कर्मांनी पालटायचा आपण प्रयत्न करतो, पण आपल्याला मर्यादा आहेत. त्या जीवनामध्ये आपल्याला हे सगळं मिळवायचं आहे. आणि ते तुकाराम महाराजांनी मिळवलं. माझिया मनाची बैसली आवडी, अवसान घडी एकी नेघे. एक क्षण देखील बाजूला व्हायला तयार नाही. पाय चित्ती रूप डोळाची बैसले, चिंतने गोविले मुख सदा. अवघियांचा झाला विसर हा मागे. ह्याच्यात किती वाजलेत म्हणायचे, कारण गजराचाही काटा नऊवर आहे आणि खराही काटा नऊवर आहे. हे खरं आहे, खरं आहे. अवघियांचा झाला विसर हा मागे, वेध हा श्रीरंगे लावियेला. सद्गुरूंचा असा वेध लागावा की बाकी सगळ्यांचा विसरच पडावा. उदाहरणं आहेत, कल्याण स्वामींचं आहे, अक्का स्वामींचं आहे, वेणा स्वामींचं आहे. उदाहरणं आहेत, अंबुराव महाराजांचं आहे, भाऊसाहेब केतकरांचं आहे. बाकी सगळ्याचा बाकी सगळं मागं टाकून परमार्थाकरता, आपल्या कल्याणाकरता वेध हा सद्गुरूंचा लागावा. तुकाराम महाराजांना स्वप्न दृष्टांत झाल्यामुळं आणि प्रत्यक्षतः सत्पुरुषाची संगत ही फारशी लाभली नाही. सत्पुरुष भेटले असणार, पण त्यांनी सद्गुरूंना पांडुरंगाच्या ठिकाणीच पाहिलं. आपल्याला या अभंगातून श्रीरंग म्हणजे पांडुरंगाकडेही पाहता येईल आणि सद्गुरूंकडेही पाहता येईल. तुका म्हणे कानी ऐकिली मात, तोची झाला घात जीवपणा. आणि ज्यांचं ऐकलं, ज्यां ज्यांचा वेध लागले त्यांची मात, त्यांनी सांगितलेली मात, उपदेश कानावर पडला, तोच जीवपणाचा घात झाला. तेच तू आहेस असं कानावर आलं, सद्गुरूंनी सांगितलं, ज्यांचा वेध लागलेला होता तोच माझ्या त्या क्षणीच म्हणजे माझ्या जीवपणाचा घातच झाला. जीवपणाच मी बाजूला सारला. असं फार मोठा सुंदर अभंग आहे. आम्ही गाणगापूरला मी गेलो होतो, तिथं ते अष्टतीर्थ केल्यानंतर एका महाराजांच्या झोपडीमध्ये आम्ही गेलो. माझ्या आत्याचे यजमान यजमान म्हणजे तात्या, त्यांच्या ते एकदा दोनदा तिथं गेलेले होते आणि आम्ही गेलो तो माझी अशी कल्पना मार्च असावा तेव्हा, पाहायला पाहिजे, सूर्यग्रहण होतं. सूर्यग्रहणाच्या पर्वकाळामध्ये, ग्रहणाच्या वेळेमध्ये तिथं नदीत उभं राहून जोपर्यंत ग्रहण आहे तोपर्यंत गायत्री मंत्र म्हणायचा असं तात्या म्हणाले आम्हाला. आम्ही लहान होतो, म्हणजे मी कॉलेजमध्ये होतो तेव्हा. तात्यांची मुलं अजून लहान होती माझ्यापेक्षा. आम्ही ते सगळं केलं आणि त्या महाराजांच्या झोपडीत गेलो. झोपडीच रणरणत्या उन्हामध्ये गाणगापूरच्या, त्यांच्याही अंगातून घामाच्या धारा वाहत होत्या. पंचा नेसून बसलेले होते आणि स्वयंपाक चालला होता त्यांचा. म्हणजे ते सगळं संपून तिथं जाईपर्यंत एक वाजला होता.
तर कसलं असं पीठ होतं आणि ते तव्यावर टाकून त्यांनी त्याचं थालीपीठ केलं. आम्हाला चव म्हणून थोडं थोडं दिलं, त्याला काही चव नव्हती. ते त्यांना मौनी महाराज म्हणायचे, म्हणजे ते बोलायचे तर नाहीतच. म्हणून समर्थांनी जी जी वर्णनं केलेली आहेत की किती फिरलो, किती तापसी पाहिले, किती ब्रह्मचारी पाहिले, त्याच्या प्राप्तीसाठी म्हणून उदंड कष्ट घेणारे असे किती पाहिले, आणि माझी मलाच लाज वाटायला लागली असं समर्थ म्हणतात की आपण तर याच्यातलं काहीच केलं नाही. तुझा दास मी व्यर्थ जन्मास आलो असं समर्थ म्हणतात. तुझा दास म्हणवतो मी, पण व्यर्थ जन्माला आलो. मग तिथून स्वामीजींकडं आलो, तेव्हा स्वामीजींकडं जात होतोच. ते सगळं स्वामीजींनी ऐकलं. ते म्हणाले की देह कष्ट हे कष्ट आहेतच, गुरुपदिष्ट मार्गाने सरळ चालल्यावर बोध होतो, म्हणजे इतके कष्ट घ्यायलाच लागतात असं नाही. हे जे कष्ट घेणारे साधू आहेत त्यांच्याबद्दल आदर आहे, पण रोग जाय म्हणजे त्यांनी स्वरूपानंदांचं स्वरूपानंद म्हणत असत की रोग जाय जरी दूध साखरे तरी निंब का पियावा. पण असं म्हणून स्वामीजी हे म्हणायला विसरले नाहीत की वेळ आली तर देहसुखांना बाजूला सारायची तयारी तरी पाहिजे. असं असे साधू दिसले की आपल्या आपण एवढं समजून घ्यावं म्हणजे झालं असं म्हणाले. हरिओम तत्सत. बोला पुंडलीक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरी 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 हरी. स्वामीजी.
आपल्या पारायणाच्या ठिकाणी जनरेटर आहे बरं का. म्हणजे एवढे लोक बसणार, लाईट जाण्याचं प्रमाण वाढणार आहे. पुढचा पावसाळा आता येईपर्यंत नेमेची येतो मग पावसाळा असं असलं तरी या काळात नेहमीच लाईट जातात, पण तिथं जनरेटर आहे.